नमस्कार, मी दिलीप अमृतकर, Balaji krushi kendraचा संचालक दिलीप काशीनाथ अमृतकर. मी आज आपणास एक छानशी एक माहिती देणार आहे केळी संदर्भात. केळी पिकामध्ये ज्यावेळी घड बाग सशक्त आहे आणि जर जेव्हा केळ फुल जर तुमचं सटकून पडत असेल तर त्याचं मुख्य कारण म्हणजे काय ते मी आज आपणास सविस्तर सांगत आहे. हे पहा मित्रांनो, हे घड हा निसत आहे, याला आजूबाजूला पानांमुळे याला थोडंसं प्रेशर येत आहे, त्यामुळे तो घड निसटू शकतो. त्यासाठी आपण काय करायचं तर हे पान जे हे आपण वाकून घेणे की जेणेकरून ह्या पानाचा प्रेशर याच्यावर न पडता तो घड पुरा मोकळा निघेल. जर याच्यावर जर दाब पडला आणि त्याला मार्ग जर भेटत नसेल तर तिथेच प्रेशर आल्यामुळे डायरेक्ट जागेवर सटकून जातो तो. जसं हे पहा, एक मागे अजून दाखवतो तुम्हाला, हा पहा एक, हा एक पहा, हे पहा, या पद्धतीने आपल्याला पानं वाकून घेणे आहेत, जेणेकरून या घडाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. पहा, पानामुळे त्याला मार्ग मोकळा होत नव्हता, तसा प्रॉब्लेम येतो. या पद्धतीने आपण संपूर्ण बागेमध्ये रोज नजर मारत राहणे. हे पहा.